करतोय, कारण हा कांदा आम्हाला या ठिकाणी परवडत नाही. आज तोट्यामध्ये कांदा शेतकरी विकतोय आणि या सरकारचा निषेध म्हणून हे कांदे आम्ही या ठिकाणी रस्त्यावर फेकून या सरकारचा जाहीर निषेध करतो. या ठिकाणी आपण पाहतोय शेतकरी राजा म्हणून चित्र आहे. अरे कसला राजा? या शेतकऱ्याला भिकारी करण्याचं काम या सरकारच्या धोरणामुळे त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि आज कांदा उत्पादक शेतकऱ्याबरोबरच असंख्य शेतकरी कर्जबाजारी होऊन त्या ठिकाणी आत्महत्या करतायत. या सरकारचं हे पाप आहे आणि म्हणून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळावा या भावनेनं आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आज भर पावसामध्ये आम्ही हे आंदोलन करतोय. मी तुम्हाला सांगतो, स्वाभिमानी शेतकरी संघटनेची आंदोलनं कशा पद्धतीची असतात. मूठभर जरी मंडळी आमच्या बरोबर असली तर हे छत्रपतींच्या मावळे आहेत, लढणारी मंडळी आहेत, कुणाच्या बापाला घाबरणारी नाही. वेळ प्रसंगी या सत्ताधाऱ्यांना मी इशारा देतो. हा आजचा टेलर आहे. आज पावसामुळे बरेचसे शेतकरी येणार होते परंतु आले नाहीत. परंतु जी दर्दी मंडळी ती या ठिकाणी भर पावसामध्ये या ठिकाणी आहे. परंतु या पुढच्या काळामध्ये मी त्यांना जाहीरपणाने इशारा देतो, आमच्यावर असे शेकडो गुन्हे दाखल होऊ द्या. प्रभाकर बांगर आणि त्याचे सहकारी गुन्ह्यांना घाबरत नसतात. आम्ही येरवडा जेलमध्ये बसू, परंतु कांदा उत्पादक शेतकऱ्याला आणि सगळ्या शेतकऱ्यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत स्वाभिमानी शेतकरी संघटना गप्प बसणार नाही. या नेत्यांच्या या पुढचा कार्यक्रम असा असणार आहे की या पुढच्या या नेत्यांनी फक्त या परिसरात येऊन पाहावं. त्यांच्या कार्यक्रमात घुसून त्यांचे कार्यक्रम उधळले जातील, त्यांच्या अंगावर कांदे फेकले जातील, कांद्याच्या माळा घालून त्यांच्या कार्यक्रमामध्ये स्टेजवर घुसून त्यांचे कार्यक्रम त्या ठिकाणी उधळून लावले जातील. जोपर्यंत कांद्याची निर्यात खुली होत नाही. मध्यंतरी बातमी ऐकली आम्ही, बांगलादेशची निर्यात खुली केली. आज बांगलादेशच्या बॉर्डरवरती अनेक कंटेनर कांद्याने भरलेले त्या ठिकाणी अडकून पडलेले आहेत. मी काल परवाची बाजारपेठेमधली परिस्थिती पाहिली. या अगोदरची बीट 180 पर्यंत झाली आणि कालची बीट 170 पर्यंत झाली. आजचं काही मला कळालेलं नाही, परंतु बाजारपेठेमध्ये फरक दिसायला तयार नाही. उलट 10 रुपयांनी बाजार त्यापेक्षा कमी झाली. म्हणजे तुम्ही निर्यात खुली केली कशी? त्या ठिकाणी बांगलादेशच्या बाउंड्रीवरती अनेक कांद्याने भरलेले कंटेनर अडकून त्या ठिकाणी पडलेले आहे. सरकारचे डोळे गेलेत का? या राज्यकर्त्यांना दिसत नाही का? अरे अजून किती अंत पाहणार आहात शेतकऱ्यांचा? आज कांदा उत्पादक शेतकरी सुद्धा कर्जबाजारी होऊन आत्महत्येच्या उंबरठ्यावर येऊन थांबलेला आहे. या ठिकाणी अजून किती शेतकऱ्यांचा अंत पाहायचा आहे, किती शेतकऱ्यांची आत्महत्या सरकारला पाहिजे आहे? हे सरकार पूर्णपणे लबाडांचं सरकार आहे, शेतकरी विरोधी धोरणं राबवणारं सरकार आहे आणि शेतकऱ्यांच्या मुळावर उठलेलं सरकार आहे. शेतकऱ्यांसाठी वेळ प्रसंगी वाटेल ते झालं तरी चालेल, परंतु हा लढा थांबणार नाही. आणि या पुढच्या काळामध्ये देखील या राज्यकर्त्यांना सळो की पळो करून सोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हेच कांदे यांच्या अंगावर फेकून यांना कांद्याने सडकून काढल्याशिवाय आम्ही या ठिकाणी गप्प बसणार नाही. एवढाच इशारा या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने या सरकारला देतो आणि या ठिकाणी थांबतो. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा कांद्याला बाजारभाव, कांद्यावरची निर्यात खुली, कांद्यावरचा निर्यात शुल्क रद्द. अरे, या सरकारचं करायचं काय? या